जिल्हा परिषद शाळा शेरी दिगर व भुताणे दिगर यांच्या संयुक्त विद्यमानाने केंद्रस्तरीय शिक्षण परिषद पुष्प तिसरे. कळवण तालुक्यातील जयदर केंद्रातील जिल्हा परिषद शाळांच्या पंचायत समिती कळवण सन्माननीय गटशिक्षण अधिकारी तथा बीट विस्तार अधिकारी पी पी महाले व वरिष्ठ कार्यालय जिल्हा परिषद नाशिक यांच्या आदेशान्वये आणि मार्गदर्शनाखाली जयदर, पुणेगाव, सुळे, कोसवण, मोहबारी, लखाणी, जामुनपाडा, खडकी, भोयेपाडा, बागुलहुडा, शेरी दिगर, भुताणे दिगर अशा या बारा शाळांचे शेरी दिगर व भुताणे दिगर यांच्या संयुक्त विद्यमानाने केंद्रस्तरीय शिक्षण परिषद पुष्प तिसरे मोठ्या उत्साहात. यावेळी जयदर केंद्राचे केंद्रप्रमुख एकनाथ अहिरराव यांनी शिक्षकांना मोलाचे असे मार्गदर्शन केले व मुलांच्या शैक्षणिक विकासाबरोबरच त्यांच्या कलागुणांना वाव मिळावे असे देखील केंद्रप्रमुख एकनाथ अहिरराव यांनी सांगितले. यावेळी शेरी दिगर शाळेचे शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष कैलास गायकवाड व भुताणे दिगर शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष यशवंत कोल्हे व शेरी गावाचे माजी सरपंच शिक्षणप्रेमी पोपट गायकवाड व शेरी दिगर शाळेचे मुख्याध्यापक कैलास बहिरम, उपशिक्षक बेबीलाल बागुल, भुताणे दिगर शाळेचे मुख्याध्यापिका आरती टाटिया, उपशिक्षक रमेश चौधरी, पुणेगाव शाळेचे मुख्याध्यापक प्रभू बागुल, जयदर शाळेचे मुख्याध्यापिका मीना निकम, लखानी शाळेचे मुख्याध्यापक तथा एन डी पी टी संचालक प्रभाकर चव्हाण, मोहबारी शाळेचे मुख्याध्यापक कवर सर दिलीप ठाकरे, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण महिला शिक्षिका भुताणे दिगर कमल कोल्हे, जिल्हा परिषद शाळा मोहबारी दीपाली चव्हाण यांच्यासह सर्व शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक वृंद, कर्मचारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कैलास बहिरम सर यांनी केले, तर आभार बीबीलाल बागुल, रमेश चौधरी यांनी मानले.
एन सी आर टी मार्फत केंद्र शासनाच्या वतीने संपूर्ण भारतभर हे सर्वेक्षण केलं जातं आणि या सर्वेक्षणाच्या निकालावर किंवा याच्या आधारावर पुढील ज्या योजना आहेत, मग ते अभ्यासक्रम तयार करणं असो, पाठ्यक्रम तयार करणं असो, अगर इतर काही सोयी सुविधा पुरवणं असो, हे सगळं या न्यासमध्ये किंवा जे सर्वेक्षण केले जातात, ही दर दोन तीन वर्षांनी हे सर्वेक्षण होत असतं. मागे सीज नावाची जी संस्था होती, या संस्थेने गेल्या दोन वर्षामध्ये मला वाटतं एकोणीसला आणि एकवीसला हे सर्वेक्षण केलेलं आहे. आता नवीन ही संस्था या ठिकाणी काम त्यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. परत
उलगुलान न्यूजसाठी शाहू चव्हाण, कळवण.